माझ्या सख्ख्या मावशीकडे छोट्या लग्न होतं आणि मावशीकडून मामाकडे मावशीला बोलवून घेऊन आले आणि दोन भावांमिळून एक साडी घेतली सुंदरपैकी आणि वरमाय म्हणतात ना तसं वरमाय केलं आणि त्यानंतर घेऊन निघालोत आम्ही. घरचंच लग्न, त्यामुळे जास्त व्हिडिओ करता आल्या नाही, कारण व्हिडिओ करायचं की कामं करायचे हा मोठा प्रश्न होता. आणि बघा दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही रात्रीच घरी आलेलो आणि सकाळी सकाळी जायला निघालो, पुन्हा गाडीत बसलो आणि निघालो. ओमला ठेवून निघालो कारण ओमची एक्झाम होती आणि लग्न लावायला निघालो आम्ही.
हाय हॅलो नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करते. बघा आज मी तयार झाली आहे आणि ही साडी तुम्हाला मी दाखवली होती, ऑनलाईन मागवली होती जामखेडवरून. आणि ही साडी घालून मी कुठे चालले तर मावशीच्या मुलीचं लग्न आहे. आज लग्नाचा प्रोग्राम आहे, रात्री हळदी होत्या आणि जाये चालूच आहे माझं, कारण जवळच आहे, फार लांब नाही आहे, 2-3 स्टेशनच पुढे आहे. ओमची एक्झाम असल्या कारणाने रोजच्या रोज येणं जाणं आहे. रात्री आम्ही 12 वाजता आलो आणि आता पुन्हा तयार होऊन निघालो. तर आजची छोटीशी आणि छानपैकी अशी तयारी केली मी स्वतः. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा.
मोजकेच लोक होतं लग्नाला आणि बघा माझ्या माम्या आहेत दोन, मावश्या आहेत दोन आणि आम्ही थोडंसं म्हटलं व्हिडिओ काढूया, आठवण तरी राहील आपली. तर आम्ही तयार झालो आणि आमच्याकडे ज्या वेळेला लग्न असतं त्यावेळेला मामा मामी हे प्रमुख असतात त्या लग्नात आणि दोन्ही मामा आणि माम्या आलेले आहेत. आणि आता नवरा नवरीचं लग्न एका मंदिरात ठरलेलं होतं, तर त्या मंदिरात घेऊन जायचं होतं आमच्या नवरी मुलीला आणि आम्ही सर्व निघालोत. आता शेवटचा एक व्हिडिओ घेतला. इथून पुढे तुम्हाला आमचे पारंपरिक गाणे ऐकायला मिळतील.
थांब थांब, पहिले पाय ठेवून तशी घ्या बाय. दाखवायची तशी घे ना. हा.
पहिलं हे बांधलं पाहिजे होतं.
हा?
बाबू डोलं बंद केलं, वाट लावली माझी.
इथे बघ. चल ए, मामा घे.
लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायण होतं मावशीकडे आणि नवरा नवरींना घेऊन आलेलो होतो लगेच. तर त्यानंतर लगेच सत्यनारायण होतं आणि मावशांना थोडंसं आम्ही हैराण करायला लागलेलो, म्हणजे काय एक मज्जा मस्ती आठवण राहायला हवी म्हणून मावशांना मावशींचं नाव घ्यायला सांगत होतो आणि मावशा हळूहळू सुरुवात करतायत बघा.
नाव घ्या, नाव घ्या.
भाजीत भाजी मेथीची, संगीता माझ्या प्रीतीची. खोड सांगणार होतो पण नको आहे मला.
आमच्या मावशाने नाव घेतलंय. हा, सांगा सांगा सांगा.
काही सांगायचं नाही, सब राहिलं काही हे नाही का काय.
लगेच बघा लाल रंगाचे जांबू आलेले आणि हे जांबू मी तुम्हाला दाखवते, तुमच्याकडे पण मिळत असेल तर नक्की सांगा. ह्याचा वापर उन्हाळ्यात खूप करायचा, कारण आपल्या शरीरात पाण्याची लेवल खूप कमी कमी होत जाते आणि ही जांबू जी असतात ह्यात भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि अतिशय गोड असे आहेत आणि 20 रुपयाचे भरपूर सारे मिळालेत बघा. आणि अशा पद्धतीचे मी घेतलेत जांबू. आमचा लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.